शबास. एक अटीतटीची लढत आखाडा क्रमांक एक वरती सुरू आहे. लाल पट्टीमध्ये लढणारा तुषार डुबे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला अनेक वेळा वरिष्ठ गटात ग्रीको रोमनला मेडलिस्ट आहे. शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी आहे तुषार डुबे, दौंड तालुक्यातील राहूचा, तर इम्रान मुजावर सांगलीचा अशी कुस्ती चालू आहे. शबास. पुन्हा दोन गुणाची कमाई. ऑल इंडिया युनिव्हर्सिटीलाही त्या तुषार डुबेचं मेडल आहे. ग्रेको रोमनला एकशे तीस किलोला वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतही त्याचं पदक आहे. चला पहिलवान, चालती ठेवा, स्पर्धेत आहोत आपण. चला.
चला, चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय सूरज काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये, विकास करे सोलापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
हो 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 कृपया कोचेसला विनंती आहे, हा पैलवानांना सूचना करा.
चालू कुस्तीचा गुणफलक एक एक.
लॉक करतो हात, काय झालं लॉकच काढतो, लॉक लॉक केलं चालू शकत नाही.
तीस सेकंदाची विश्रांती, गुणफलक एक एक.
चालणार लॉक केलं. गोजा लागतो हातावर.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचे सूरज काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये, विकास करे सोलापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
शबास. चालू वर्षी महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलेला तुषार डुबे चालू वर्षी शासनाचा दरवर्षी त्या खेळातला एक सर्वोत्कृष्ट खेळाडू निवडला जातो. तसा शासनाचा चालू वर्षीचा सर्वोत्कृष्ट खेळाडू तुषार डुबे, तांबडी पट्टी परिधान केलेला बलदंड ताकदीचा पैलवान.
शबास. पैलवान बाबू गुटाळ, आपलं हार्दिक स्वागत आहे.
दोन एक गुणफलक.
चला कुस्ती करा. शबास. आक्रमक होतोय इम्रान मुजावर, एक नव्या दमाचा नौका पैलवान. शबास शबास. आणि वेळ संपली. संपलेल्या अटीतटीच्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी परिधान केली तुषार डुबे पुणे विजयी. टाळ्या करा जरा. पुणे जिल्ह्याचा एक लढवय्या पैलवान पुढच्या फेरीत.